नमस्कार, मी AMRUTA KSHIRSAGAR. माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज बघा छान अशी देवपूजा केली. तर आपल्या स्वस्तिकच्या झाडाची फुलं सगळी पांढरी अशी घातलीत आणि आपल्या लक्ष्मीला एकच जास्वंदाचं आणलं होतं. तर मस्त अशी पूजा झाली. तर अनुला आत्ता शाळेत सोडवून आले मी आणि लागली होती रडायला, तसंच बसवून आले का तर ती अजिबात ना शाळेत बसायला मलाच बस म्हणते. आता किती दिवस झालं मी थांबते, पण अजून पण रडतेच ती. मग आज पण आले तसंच. आणि त्या दोघींच्या तर काय परीक्षा चालू झालेल्या आहेत, त्यात पण लवकर गेले शाळेला. आणि स्वयंपाक सगळा झाला. तर चपात्या अजून डब्यात भरल्याच नाहीत, तर भरून ठेवायच्यात. शाळेमुळं लवकर स्वयंपाक होतोय. आणि बटाट्याची भाजी तर पातळ आमटीच म्हणजे केली, सुकी भाजी नाही केली, कारण की काय आता डबा नेत नाहीत दोघी पण, जेवूनच जातात, जेवून जातात. आणि डबा काय म्हणजे डब्या खायला वेळच नसतो ना. हे पेपर रोज एक पेपर असतोय, मग काय पेपर झाले की लगेच सुट्टी होते, जेवून जातात थोडं आणि परत घरी आल्यानंतर जेवतात. त्यामुळं डबा काही नेत नाही, त्यामुळं म्हणलं असू दे आता. त्यामुळं काय सुक्या भाजीचा काय प्रश्न नाही आहे. आणि आता मला बाकीची सगळी कामं पडलेत, तर कपडे भांडी सगळं आवरायचं. आणि आज इतकं गरम व्हायला लागले ना, एवढा दिवस पाऊस होता तर नको वाटायला लागलं होतं आणि आता गरमी पण नको वाटायला लागली. खूप असं ऊन लागले पडायला आणि गरम व्हायला लागले. काय खाते पिल्लू? हम्म? हम्म? काय खायला लागली?
आणखी काय काय नाव सांग.
<laughs> मग एवढं आठवायला लागते काय? हा, तर अनुला सीताफळ आवडते म्हणून बाजारातून आणलेली होती. 2-3 सीताफळ खराब निघाली आणि हे मात्र निघाले चांगलं. आता लागले अनु खायला. आणि अनुच्या शाळेमध्ये आज वाढदिवस होता हे नाही, कुणाचा होता ग? राजवीरचा. होय. मग काय दिलं तुला?
चॉकलेट
आणि
केक.
आणि चॉकलेट केक दिला. तर ना वाढदिवसाचं सेलिब्रेशन केलं होतं शाळेत, त्यामुळं अनुला कॅडबरी दिली ती आहे ना. तर ना भिंतीवर ठेवलेली चपाती गायनं खाल्ली आणि गाय इथं थांबली बरं का. गायला वाटते आता मी आली आहे, काय आणलंच नाही मी. तर आता भिंतीवर ठेवलेली ना गाय येऊन नेहमी खाते का, तर गायला माहिती आहे मी ठेवत असते म्हणून. आणि आपले कपडे आज पण खूप वेळ झाला कपडे धुवायला मला.
तर आणून काय सगळं सीताफळ खाल्लं नाही बरं का. तर आता उरलेलं लागले खायला. गप आणू. अक्षू मात्र नेहमीप्रमाणे आज गेली ट्युशनला, का तर जोपर्यंत पेपर आहे तोपर्यंत मॅडमनी डबल तर तिचं चालू केलं आहे ट्युशन. आणि अक्षूचा उद्या कुठला पेपर आहे ग? समाजशास्त्राचा आहे. आणि आज बुधवार असल्यामुळं ना सकाळपासून लाईट गेली होती, आत्ता लाईट आली. तर पाणी वगैरे फिल्टर केलं, भांडी कपडे धुतली आणि त्यावेळेला पाणी फिल्टर करून झालं. लाईट आत्ता आली. बुधवारची लाईट शक्यतो गेली म्हणजे जाती नाही म्हणजे नाही, पण आज गेली होती बराच वेळ. आणि आता माझा मोबाईलसुद्धा चार्जिंग नाही आहे, तर मोबाईलचं पण चार्जिंग, मोबाईल पण लावायचं आहे, संपत आले सगळं चार्जिंग. सकाळपासून आज मोबाईलच लावला नाही चार्जिंगला. झाली बघा डाळ दळून. आ? बटन बंद करू. तर अनु म्हणते बटन बंद कर. गहू ना आणलेले होते ते सगळे दळले होते, तर एवढेच गहू मी लागतात आपल्याला पूजेला वगैरे ना, म्हणून मी ठेवले होते. तर आता म्हणलं ह्याच्यात काय व्हायला लागले, आळी जाळी ह्याला लागायला लागल्या, तर आता स्वच्छ निवडून घेतले आणि म्हणलं आता एवढेच आहेत, दळून टाकावं आता वाटायला लागले मला, का तर खराब होऊन चाललेत गहू. आणि आता डाळ. हम्म? बघा, डाळ झाली आपली दळून. तर आता चांगलं एकदम पीठ येते, ह्याला काही चाळायची सुद्धा गरज नाही. सर का ना. तर आता पीठ डब्यात भरून ठेवते. आणि आता चाळण बदलावी लागते, का तर डाळीची वेगळी आणखीन गव्हाची वेगळी असते, त्यामुळे गिरण साफ करून चाळण बदलून सरक परत आणि मला दळायला लागत असते. तर हे जे रिंग सैल झाले त्यामुळे पडली निघून. तर डाळ बघा 1 किलोच दळली मी. आता दळल की नाही तेवढं पीठ संपतंय, दळलं की लगेच चालू होते त्याचं काहीतरी. आणि बरेच दिवस झाले मी दळलीच नव्हती डाळ, कंटाळा केला होता दळायचा. तर दळायचा म्हणजे गिरण साफ करा, परत ठेवा, दळा, परत साफ करा, असं होतंय. म्हणजे साफ करून जरी ठेवली तरी परत आणि एकदा बघावं लागते, क्लीन करावं लागते. तर गिरणीचं व्याप खूप आहे बरं का. आणि ते बाहेर असलेलं बरं, निदान बाहेर ना नवीन तर आणायला येते. आणि आता म्हटलं थोडेसेच गहू राहिलेत, तर ते खराब होऊन जाण्यापेक्षा दळून टाकलेले बरं, नाही तर ते पण खराब होऊन जाते. आळी जाळी लागली की मग काय उपयोग नाही. तर आता थोडेसेच आहेत, थोडे दळून आता मोकळे होते. आणि चाळण आता बदलायचे, चाळण पण बदलायला लागणारच आहे. आणि म्हणलं आता त्यामुळे साफ पण सगळं करून घेऊया. तर पहिलं जे डब्यात पीठ पडलेलं असते त्याला काही चाळावं लागत नाही, ते काय अगदी स्वच्छ असते. पण आपण हे जे जे काढतो हे सगळं साफसफाई करून, तर हे मात्र पीठ ना चाळूनच घ्यावं लागतं. तर आता हे पीठ सगळं मी म्हणून असं मी पहिल्यापासून असं एखादं हे पोतं केलं आपलं, कधी तर हे धुवायचं, सारखं पण नाही धुत बसत, कधी तर धुवायचं. हे डबा पण आपलं कधी तर मग धुवायचा, मग पोत्यावर आपलं, नाहीतर खाली सगळी सांड लावून होते. आधी पेपर करत केला होता, पेपर लागला फाटायला, मग आपलं हे सगळं पोतच करून टाकले आपलं. ह्याच्यावर पीठ सांडलं तरी काय खराबी नाही. आपलं हे सगळं गोळा करायचं, चाळून ना हे करायचं. तर बघा ही अशी आहे 3 नंबरची चाळण डाळीची, मोठ्या छिद्रांची. तर खूप छान डाळीचं मात्र पीठ येते. ज्वारीचं आणि बाजरीचं काय आमच्या गिरणीवर ह्या पीठच येत नाही. तर ज्वारी बाजरी असेल तर बाहेरून दळून आणावं लागतं. फक्त गहू आणि गव्हाचं पण एकदम एकदम बारीक येतं, फाईन, अगदी खूपच बारीक येतं. थोडं मोठं खरं तर यायला पाहिजे, पण नाही तसं येत, एकदम बारीक येतं, म्हणजे चाळायची गरजच नाही. तरी पण चाळून घेते मी, कधी पण पीठ चाळूनच घेते, मला ती सवय लागलेली आहे पीठ चाळून घ्यायची. ती नको वाटतं असं बिना चाळता घ्यायचं म्हणजे. काय तू तिथं वायरीला धडपडू नकोस इकडं मग. तर इथं चालू आहेत बेसन पिठाच्या पोळ्या करायचं. आणि इथं मी मटकी भिजत घातली सकाळसाठी. आणि कोथिंबीर ना यामध्ये अशी ना निवडून ठेवलेले, जेणेकरून नीट राहते फ्रीजमध्ये. तर मूग डाळीची खिचडी बनवली छान अशी आणि छान लागते. तर मूग डाळ आणि मिरची थोडीशी घातली आणि जिरे कोथिंबीर असं घालून ना छान अशी केली. तर सुरुवात आज ना किचन धुण्यापासून व्लॉगिंगला केलेले. किचन असं सगळं स्वच्छ धुवून घेतलं. आज बरेच दिवस झाले आता किचन मी धुईना झाले, का तर किचन धुवायचं म्हणजे गॅस धुवायला लागतो आणि गॅस धुवून धुवून बटणं गॅसची खराब झाली होती. 2-3दा गॅसचं बटनाचं सगळं बदललं. तर आता हिने ओरडायला लागले धुवू नको म्हणून किचन. तर बघा लकी बांबू. तर मला एका सबस्क्रायबर पण आणि मैत्रीण पण तिनं मला नाव सांगितलं की याला लकी बांबू म्हणतात म्हणून. फिल्टर पण चालू आहे, तर पाणी असं साठवते, फिल्टरचं वाया जाऊ देत नाही. तर हेच पाणी मी कपडे धुवायला वगैरे, कपडे धुवायला किंवा भांडी घासायला वगैरे कशाला पण आपल्याला उपयोग येते पाणी, म्हणून मी खाली वाया जाऊ देत नाही. फिल्टर चालू आहे, होत आले फिल्टर.
तर भांडी इथं बघा, नेहमीप्रमाणे दोन जाळ्या भांडी घासून झालेत. अनुच इथं खेळायचं चालू आहे आणि अक्षूला आत्ता पेपर होऊन आली आहे, तर मॅडमनं ट्युशनला तिला बोलवले. का तर ती घरात अभ्यास करत नाही ही मॅडमला आता माहीत झाले. माझं ऐकतच नाही ती. किती लिखाण अपूर्ण, पाठांतर अपूर्ण, सगळं अपूर्ण राहिले. मॅडम म्हणा फोन करतात. मी त्याला सांगितलं मॅडमला की हिचं पूर्ण हिला कर म्हणलं तरी करत नाही. मग आता मॅडमनी तिला घरीच बोलवलं, तर मॅडम घेतात करवून आता कसं तरी. माझ्याच्यानं जे काही होत नाही. हा मॅम मारते अक्षूला. होय. तर कपडे बघा आपले धुतलेले आहेत. तर आज थोडंसं वातावरण आभाळी असं झालंय, आभाळी यायला लागले. आणि बघ स्वस्तिकला फुलं किती लागले, तर फुलं सगळी या झाडाची इकडं लागलेत पडायला. तर ते आणि ह्या झाडाची मी काढले तरी अजून निम्मी आहेत. तर मी काय करते, इकडची इकडच्या साईडचीच काढते मी, तिकडं नाही काढायला जास्त जात आतमध्ये. तर इकडची इकडचीच काढून घेते आणि देवाला घालते. त्या साईडला तशीच असते, आतमध्ये जातच नाही. आणि आज पाणी आलतं ना, तर आज भरपूर असं पाणी घातलंय झाडांना. काय आणि मोटरीचा कागद बघा पूर्ण निघून खाली पडलाय वाऱ्यानं. आता झाकायला लागते मोटर. आणि ह्या नको झाकू तू, थांब मी झाकते. कडी बघा लागली आता जास्वंदला, आपलं जे मोठं फुल लागतं ना त्याला. तर अक्षू काय ते आणू लागली झाकते म्हणून, तिला येत नाही ना उभीच. तर आणू पण आज शाळेत गेली होती है ना. काय शिकवलं मॅडमने आज? रोज शुभम करत शिकवते आज. तर आली बघा तयार होऊन, आता चालली सायकलवर. पाडलं सगळं. हा, कोणी पाडलंय? सायकल पुसून आता चालली घेऊन. लपली माझ्या मागे येऊन. आणि माझा बघा अवतार. तर झोपून उठले मी. तर आज उपवास केला होता आणि आता शाबू खाल्लाय तर कसतर व्हायला लागले. शाबू खाल्ला की मला त्रासच होते. आज शाबूच खाल्ला होता मी थोडा, का तर अगदी पण उपाशी नाही हो आपल्याला, काय चक्कर येते लगेच, मला नाही दम निघत. तर उपाशी राहणं वगैरे तसलं काही मी करत नाही, खाऊन घेते.
आणि शाळेतून अनुला घेऊन आले. ऊन इतकं लागत होतं ना, आले नंतर फराळाचं केलं, शाबू खाल्ला आणि थोडा वेळ जे पडले ते. अनु तर झोपलीच नाही, अनुला झोपवत होते. अनुला पण म्हणलं झोपव, आपण पण जरा पडावं, थोडंसे झोप लागल म्हणलं, तर नाही लागले. आणि माझ्या पाठीवरच एकदम जोरात आणू येऊन इथं कमरेला लागले, इथं दुखायला लागले, पडले नुसते. उद्या कुठला अक्षु पेपर आहे?
सायन्स.
सायन्स आहे ना. सायन्स पेपरला तर मगाशी गेली होती त्याची प्रॅक्टिस करायला, तर तिला सायन्सचं जरा अवघडच जाते. आणि अनु बघा, शेवटची एक दोन कडाकणी राहिले तर डबा घेऊन आले. जेवली होती, पोट भरलं नाही तुझं जेवून? नाही, म्हणून कडाकणी खायला लागली आहे, तर डबाच घेऊन येऊन बसले. तुला का जेवली नाही तू पोटभर? होय. हा, होय, जेवले का पण तू? आणि उद्या शाळेला जाणार का? होय.
आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. शुभरात्री सर्वांना.
बाय म्हणते पण खाणं चालू आहे. <laughs>